मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी सध्या बघा, सकाळी भरपूर पाऊस पडला, आता पण पाऊस तसा थेंब थेंब पडतो आहे, असा जोर नाही, पण सकाळी भरपूर पडला. एक दोन सरी पडल्या पण भरपूर मजबूत पडल्या एकदम. आणि आता एकदम आज मला वाटतं दिवसभर पाऊस राहील. पूर्ण ढगाळ वातावरण आहे, काळोख झालं आहे पूर्ण. बोलो आणि झालं. हे बघा, ही दुधाची पिशवी. दुधाची पिशवी म्हणजे त्याच्यात मोबाईल ठेवतो. त्या पिशवीमध्ये ना मोबाईल ठेवतो, मोबाईल आपला सेफ राहावा म्हणून. दूध झालं वाटून, आता घरी चाललो आहे. बोललो चला, वातावरण छान आहे, कारण जवळजवळ 15-20 दिवस पाऊस नव्हताच, दडी मारली होती पावसाने. आज पावसाला सुरुवात झाली, आज राहील पाऊस दिवसभर असं वाटतंय, कारण जन्माष्टमी पण जवळ आली. आमच्याकडे आज आहे चोरांडी, चोरांडी नाही सरावंडी म्हणतात त्याला. आता सरावंडी आहे, संध्याकाळी बघू आपल्या तिकडे जाता आलं तर जाऊ. तर बघा चला, पाऊस आला, पाऊस आपला थोडं जॅकेट न घालता आपण सुकळपणे वाटलं दूध, आता सुकत जाऊया घरी, पटापट जाऊ, नंतर भेटू. आता मंडळी आलो आहे, ॲक्च्युली आमच्या विभागातले आमदार आहेत, स्थानिक आमदार, त्यांच्याकडे आलो आहे. त्या काही कामं पेंडिंग आहेत, त्या कामासंदर्भात आलो आहे. आणि भरपूर गर्दी आहे आणि त्यात पाऊस आहे, पाऊस चालू झाला आहे परत खूप दिवसाच्या ह्याच्यानंतर. बघू आता किती वेळ असता येते. आता आम्ही जाऊन आलो तिकडे, पण बघा पूर्ण भाजी मार्केटच नाही, पूर्ण मार्केट म्हणजे आज काहीच नाही. हे मागे बसणं जरा ते प्रॉब्लेम चालू आहे त्यांचा, अजून काय प्रश्न मिटलाच नाही काय सगळं. आणि आमच्या लोकांचे पण हाल, कस्टमर लोकांचे पण हाल, कारण बाजू उपवासाचे दिवस आणि पालेभाज्या नाही, काय नाही, लिंबू वगैरे असं काय भेटत नाही. रस्ता पूर्ण रिकाम आहे, शुकशुकाट आहे. म्हणजे पाऊस जरा चांगलाच आहे, आपल्याला दूध व्यवस्थित वाटू दिलं, पण <laughs> आता तिकडे आमदारांच्या ऑफिसला गेलो तेव्हा तिकडे पाऊस भरपूर होता आणि एकदम पावसातनं वैताग येतो बाहेर जायला कुठे. चाललो आहे. संध्याकाळी सरावंडीचा कार्यक्रम आहे, त्याची तयारी आहे, भरपूर सारी पथकं येतील. चला संध्याकाळी दहीहंडी बघायला येऊ, सरावंडी. या मंडळी खिचडी खायला, आज श्रावण महिन्यातला तिसरा शनिवार आहे. चला या मस्त खिचडी खाऊ. समीक्षाने मिरची टाकली आहे मस्त की, छान बाहेर पाऊस पडतोय. चला या पटापट खिचडी खाऊ. मंडळी चहा प्यायला आता संध्याकाळचे 5:30 झालेत आणि आता आम्ही चहा प्यायला बसलोय. समीक्षाची तिकडे जेवणाची तयारी पण चालली आहे.
इकडे इकडे.
चला या चहा प्यायला या. बाहेर पाऊस पडतोय ना ग,
भरपूर छान असा.
छान असा पाऊस पडतोय. कसला पाऊस पडतोय मस्त. बऱ्याच दिवसांनी आलाय, जवळजवळ 15-20 दिवसांनी नव्हता पाऊस, आता भरपूर पडतोय बघा. सकाळपासूनच आज मस्त छान सुरुवात आहे.
या शेंगदाणे खायला. आमचा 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 उपवास आहे. जेवायला आता आम्ही जेवायला बसलो इकडे. ते समीक्षा मस्त, समीक्षा पण बसले, तिने उपवास सोडला, मी उपवास सोडतोय. इकडे दक्ष पण बसला आहे, त्यानं पण जेवण झालं आहे. आता चला या जेवायला. जेवण बघतो, आज दाखवतो तुम्हाला काय काय बनवलं ते. तर आज छान अशी छोलेची भाजी आहे, डाळ भात, ही मिरची आहे, चपाती आहे, पापड आहे आणि मस्त गरमागरम कुरकुरीत असे भजी आहेत. तर छान या उपवास सोडायला मंडळी. तुमचा सोडला की तुम्ही सोडलात की नाही उपवास, सांगा कमेंट करून. जेवल्यानंतर आमची जरा मैफिल झाली आहे. समीक्षा बोल की गाणं बोल, बोल समीक्षा, एक गाणं बोलत होते, बोल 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 बोल.
भातुकलीच्या खेळामधले
राजा राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी.
पुढचं.
राजा बदला मला समजली शब्दा वाचून भाषा.
राजा मजला मला
समजली शब्दा वाचून भाषा, माझ्या नशिबावर खेळती तुझ्या हातच्या रेषा.
या काय
या प्रश्नाला उत्तर नव्हते, या प्रश्नाला उत्तर नव्हते, गाणे केविलवाणी. मित्रांनो, काय माहिती लिरिक्स बरोबर आहेत की का आम्हाला माहीत नाही, पण एक अरे वा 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 वा, छान. चल दुसरं गाणं, दुसरं गाणं म्हण लवकर. अरे म्हण गे कुठल्या तरी. <laughs> मंडळी, कधीतरी आमचा बोल बोल बोल. कॅमेरा ओळखले, ओळखला की.
कॅमेरा नका तुमच्याकडे मी.
हा चल चल, ठीक आहे, माझ्याकडे करतो.
हे चांदणे फुलानी शिंपीत रात्र आली.
धरती काय धरती आकाश ती प्रकाश वेली, ओल्या दवात न्हाली, ओल्या दवात न्हाली.
नाही, धरती
किती सुंदर गाणी आहेत ना जुनी, एकदम मस्त गाणे जुनी. काय काय म्हणतात ना, गाणे जुनीच तरी, गाणे जुनेच तरी नव्याने आले पाखरांच्या ओठी. वा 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 वा.
काय पाखरू नाही.
मस्त गाणं. असा आमचा टाइमपास चालतो. आम्ही जेवल्यानंतर मग असं बसतो आणि मग झोपायला उशीर होतो.
एक तास बसतो आणि मग 12, 12:30, 1 वाजता झोपतो. जेवल्यावर माणूस 5 मिनिटं होता. आम्ही 10 वाजता बसतो.
11:30 वाजता जेवण होतो.
<laughs>
गप्पा मारत बसतो. झोपायला
चालायचंच, बरोबर. जीवनात गप्पाच, गप्पांनी आठवणी साठवल्या पाहिजेत, आठवणी बनवल्या पाहिजेत. जेवण खाऊन झालेलं आहे आता आणि समीक्षा आता भांडी घासते. आणि हे बघा, हे काय दूध दही काय आहे? अच्छा, म्हणजे रविवारच्या नाश्त्याची सोय, तांदूळ वाटून ठेवलेत. मस्त, thank you Samiksha for idli. त्यासोबत काय चटणी ना? नाही का? तर मंडळी, आता झालं आपलं जेवण खावण झालेलं आहे मस्तपैकी. आज आपण घरातच होतो. ॲक्च्युली आज आमच्याकडे बऱ्याच 2-3 ठिकाणी सराव अंडी होती, पण आपण काय गेलो नाही मंडळी, कारण ना पाऊस होता संध्याकाळी आणि जायला पण कंटाळा आला. आज ॲक्च्युली आळसावलो तर गेलोच नाही. आणि आता आपलं झालं जेवण खावण झालं आहे मस्तपैकी. तर चला म्हणजे आता व्हिडिओमध्ये इथेच थांबायची वेळ झाली आहे. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. उद्या नक्की भेटू. हा, बाहेर आता पाऊस नाही, जोराचा पाऊस नाही, थेंब थेंब पाऊस आहे पडतोय, पण दिवसभर होता चांगला पाऊस होता आणि हवेत गारवासुद्धा निर्माण झाला. जे तापमान वाढलं होतं ना, त्याचा गारवासुद्धा निर्माण झाला आहे. तर चला मंडळी, बस झालं, हवामानाची गोष्ट भरपूर झाली. तर तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. आणि हो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला.